हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ संध्याकाळ. संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आमचा सोन्या आलता हॉटेलवर. अगे हे सगुना आहे आता तू बारीक आहे होय ग. हुक ज्ञानू ज्ञानू ज्ञानूच आमची झोका खेळती. सोन्या आला होता पार्सल द्यायला, म्हणला बाय एक व्हिडिओ काढ. आता वाजले 6, 6 वाजता काही गिराईक नसतं. बायकाही आलेल्या आहेत भाकरी करायला, चालू आहे सगळं. हॉटेल सनलँड, हॉटेल खरं तेच, ढवारा मटण थाळी आणि इथं मी आहे चुलीवरच्या भाकरी. छान असा एक व्हिडिओ काढा म्हणलं. दोन ताटं लावा, दोन आधी. मग मरे दोन ताटा रस्सा होता. चुली पारी जावले का काय? चुल नाही नाही जावल्या. काय भाजी आणली या? आ वड्या कसल्या? छान छान आळूच्या पानाच्या वड्या छान छान. डब्यात राहून द्या, राहू द्या तुमच्या बशीच. थोड्या वेळाने जेवणार आहे, लगेच नाही. बायका आले जेवण करा, त्यांना म्हणलं कस्टमर थोडं कमी तर तुम्ही जेवण हे करून घ्या. चुली वाघमारे ताट लावायचं काम चालू आहे. अश्विनी भाकरी घे दोन, चल गरमा गरम भाकरी घ्या. टेबल आतमध्ये दोन चालू आहेत ना कस्टमर. चुलीवर अशा मस्तपैकी भाकरी असतात आमच्या. तिथे खुर्च्या आणि जार मधनं उचला.
हाय नमस्कार सगळ्यांना, सगळ्यांना शुभ दीपावली. दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि हे बघ काय चाललंय आज लक्ष्मीपूजनला सगळं लागतं ना दाखवायला, आजच नाव आहे म्हणून चालल्यात मस्त अशा चपाती केली, अगोदर लाटून घेतली. आणि ही साठ्याचं पीठ आहे. साठ्याचं पीठ म्हणजे कॉर्नफ्लॉवर असेल बहुतेक असं मला वाटते, नाही ना तांदळाचं पीठ, तांदळाचं पीठ असं सगळीकडनं लावायचं म्हणजे छान अशा मस्तपैकी खारीगत होतात करंजा, खारीगत कुरकुरीत. तर काय आईने तिथं केल्या तिथं आई लाटते ती कापून दिली ती. तुम्हाला आता एक एक प्रोसेस आम्ही दाखवतो कसं आहे कसं केलं ती. त्याला काही डिझाईन कडे नसती. आता चपाती केली, ह्याला ही लावलं आणि मग असं असं करायचं गोल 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 छान असं. आणि मग नंतर ना कापायचं ह्याला तसं. आणि मग त्याला चौकोनीच, हे गोल लाटी काय होत नाही, चौकोनीच होते अशी चौकोन. ही असं थोडं ही करायचं म्हणजे छान होत्यात लाट्या. ह्यात थोडं पीठही ठेवलंय मी तसल्या करंज्या करायला चाकू. आणि ह्याला आता कापायचं असं. ती काय त्यात भाकरवडी असते तशा टाईपमध्ये. ह्याला अशा लेअर पडतात. मग हे असं असं दोनदा असं दोनदा लाय लाटतात. मला तर काय ती लाटा येत नाही. आणि मग त्यात बाकूर भरायचं सारण. आणि सारण भरलं की झाली आपली छान अशी करंजी. तेल पण तापायला ठेवले. म्हणलं वाळल्यावरती फुटते तर चांगल्या नाहीत होत, म्हणून आपलं केल्या की ताज्या ताज्या बनवायच्या मस्तपैकी. तर झालं ही तेवढं भरला. आता हे टाकायचं. आता हे ती घेऊन तर तिथे लाटतात तसं एक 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 एक. आणि मग त्यात सारण भरायचं, दूध लावायचं कडेने, म्हणजे चिटकतात, निघत नाहीत. असं आपण असं बोटाने असं असं दाबतो ती दुसऱ्या करंजीला, तसं ही कड साईडून दूध लावते. तर चला तर होत्यात अशा मस्त अशा करंज्या. तुम्हाला अजून थोडा वेळ थोडा व्हिडिओ काढून दाखवते. 2-3 दिवस झालं काय व्हिडिओ नाही. आणि रेशमाताईचा व्हिडिओ काढलेला आहे यात 4 दिवस झालं काढलेला. आता काय लगीचा नाही, ते म्हणतात लगीचाच आहे काय की, तर 4 दिवसाचा आहे, पण ती सोडणं काय झालं नाही. म्हणून मग आता आता ह्याला जोडून आपला तेवढा 2 मिनिटाचा सोडायचा छान असा. आणि ही मी आता दुसरी पद्धत करते. पद्धत म्हणजे मला ती चपातीसारखं येते का बघायचं. सगळ्यांची दिवाळी कशी चालली आहे मस्तपैकी. सगळ्यांचं फराळ आपल्याला ऑर्डर टाकलेलं तर सगळं म्हणजे मिळाल्या. ही ही बघूया आपण, ही नवीन पद्धत मी माझ्या मनाने केली. आता ही लाटायचं, मग ग्लासाने असं साचे मारायचं ते, मग त्यात बाकूर भरायचं, कडेने असं असं दाबायचं आणि मग ते चमच्याने असं फिरवायचं. बघू मग खाली जर लागली ना तर पुढल्या वेळेस अशाच करायच्या, कारण तशा काय मला लाटायला येत नाही. तर चला तेल पण तापत आहे आपलं.